प्रेक्षकांची सुद्धा तोबा गर्दी आपल्याला पाहायला मिळते सीमारेषेच्या नजीक. आजचा रविवारचा दिवस सुट्टीचा दिवस असल्यानं युवा खेळाडू सुद्धा करते. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, त्याचप्रमाणे नवोदित गोलंदाजासाठी सुद्धा एक बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीची बक्षिसांची खैरात, त्याचप्रमाणे फायनल, सेमी फायनल, वेगवेगळ्या प्रत्येक सामन्यात
राईका मोर्चा विकेट मारा करतोय. चेंडू टपावतोय फलंदाजासाठी. उंच टपावतोय चेंडू, पाहायचा आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि हा झेल घेतोय का? आणि इथे झेल घेतला जातोय. पहिला गडी बाद होतोय. सुंदर झेल. थोडासा आतून टप्प्याचा चेंडू बॅकफुटवर उंच टपावला होता आणि बॉलच्या मारला, परंतु चेंडू सीमारेषा पार करू शकला नाही. आता त्याचं त्याचं फलस्वरूप रूपांतर झालंय ते म्हणजे झेलमध्ये आणि उत्कृष्ट झेल घेतोय का? या दोन चेंडूमध्ये सिक्स बसल्याचं गोवा मडगाव तर षटकातील अतुल चेंडू मात्र यावेळी कोणी क्षेत्ररक्षक जवळपास नाहीये.
करतोय तो प्रमोद. नवीन फलंदाज, ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, प्रमुख दावेदारापैकी एक गोलंदाज अभय, हवेमध्ये चेंडू, पहिल्या चेंडूवरती गडी गारद करतोय आणि चेंडू झालेला आहे. मित्रत्व षटक म्हणजेच नवोदित गोलंदाजाला या ठिकाणी नावारूपाला येण्यासाठी मंडळाने केलेलं एक महत्वपूर्ण उचललेलं पाऊल. दरम्यान षटकातील दुसऱ्या चेंडूवरती दुसरा गडी बाद होतोय आणि महत्वपूर्ण दोन गडी गारद. या सामन्यातला पहिला पहिला षटकार ठोकला जातोय. मारण्याचा प्रयत्न निश्चित होता, चौकाराच्या दिशेने चेंडू जातोय. झेल टिपण्याची थोडीशी संधी हलकीशी प्राप्त झाली होती, मात्र क्षेत्ररक्षकाला त्याचा योग्य अंदाज न घेता आल्या कारणाने त्याचं ती सुयोग हलक्या हाताने खेळून काढलं. चेंडू जातोय एक धाव, मात्र सन्मान योगदान एक महान फलंदाज म्हणून. दरम्यान मोठा फटका सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी पहिला यथोचित समाचार घेतोय. थेट षटकारावरती चेंडू फेकतोय. त्याला दिसते पहिल्या चेंडू पासनं दुसऱ्या चेंडूवरती दुसरा.
गेंद पर एकनाथ ठाकुर की फुलटॉस वाली गेंद, उसको सम्मान प्रद्योत अवेंजर्स. एकनाथ की लंबी गेंद डॉट फेंके, उसको सम्मान देने का प्रयास किया, तब तक कोई रन आए, कोई नुकसान नहीं.
आगे आकर बड़ा प्रहार मारने का प्रयास देखा, तत्पूर्वी क्रीडा
Well bowling रे, well bowling, well bowling, bowling.
मिळावा
रे काय रे शे.
मित्रत्व कला क्रीडा मंडळ आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धेचे या ठिकाणी माडखोल येथे आयोजन करण्यात येते. माडखोल प्रिमियर लिग या भव्य क्रिकेट स्पर्धेचा आज अंतिम सामना आला. या अंतिम सामन्यामध्ये अं, प्रज्योत अं, प्रज्योत प्रज्योत अँवेजर्स तसेच श्रीमती स्पोर्ट्स यांच्यामध्ये हा सामना रंगला.
ॲव्हेंजर.
आपल्यासोबत आहेत उपविजेत्या संघाचे कर्णधार. आपण त्यांच्याकडून नेमक्या जाणून घेऊ कशामुळे त्यांना अपयश आलं, काय सांगाल तुम्ही, कशामुळे अपयश आलं, काय सांगाल, कोणत्या तुमच्या चुका आल्या त्यामुळे तुम्हाला अपयशाला सामोरे जावे लागले, काय सांगाल?
जरा मोठ्यान बोल, मोठ्यान.
पण पहिल्यापासून तुम्ही कशा प्रकारे काय तुमच्या खेळी होती की खेळी करणार आपण विजय होणार, कशा प्रकारचे तुमचे जे निर्णय होते, काय कोणत्या निर्णयामध्ये चूक झाली, काय सांगाल? हा सामना तुम्हाला गमवावा लागला. हे होते आपल्यासोबत उपविजेता संघाचे कर्णधार. यानंतर आपल्यासोबत आहेत क- विजेत्या संघाचे कर्णधार. त्यांच्याकडून आपण जाणूया नेमका काय तुमच्या प्रति प्रतिसाद आहे, काय तुमची प्रतिक्रिया, विजयी झाला तुम्ही, काय सांगाल?
आमची आक्रमक फलंदाजी आणि आक्रमक गोलंदाजी, शैलेश माडखोलकरचं असणं आमच्या संघात हा प्लस पॉईंट आमचा. आणि त्याचप्रमाणे मधुकर राऊळ, प्रमोद कोरगावकर आणि बाळू शिरसाट हे आक्रमक गोलंदाज आमच्याकडे होते. त्याचप्रमाणे आमचे सर्वे सर्व शैलेश माडखोलकर आक्रमक फलंदाज आमच्याकडे असल्याचा आम्हाला बराच फायदा झाला.
कोणती खेळी केल्यात तुम्ही, डोक्यात कोणती खेळी अ, तुम्ही हा अ, खे- तुम्ही हा सामना खेळलात, काय तुमच्या अ, म्हणजे वेगवेगळे टार्गेट होती, काय सांगाल?
काय शैलेश माडखोलकरने आम्हाला सांगितलेलंच होतं की आक्रमक खेळायचंच आहे. प्रथम विजेते आम्हीच आहोत, हाच पहिल्यापासून त्याचा हेतू आणि तोच हेतू आम्ही सा साध्य केला.
शेवटला अटीतटीची लढत झाली, कुठेतरी टेन्शन होतं, त्या त्याच्यात तुम्ही तुमची विकेट गमावलीत, काय सांगाल, काय टेन्शन होतं, कशा प्रकारे?
आमच्या डग आउटमध्ये शैलेश माडखोलकर असताना आम्हाला टेन्शनचे काय विषयच नसतो. त्याचप्रमाणे शेवटच्या षटकामध्ये बाळू शिरसाट आणि गावडे फलंदाज होतेच आमच्या मैदानात. आणि अजून आमचा अठरा वर्षाखालील मुलगा तो पण चांगलीच फलंदाजी करतो, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शनची गोष्टच नव्हती.
नक्कीच. यानंतर पुढील आपल्या ग्रामीण भागातून चांगले खेळाडू तयार होत आहेत, तुम्ही ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी कशा प्रकारे शुभेच्छा द्याल किंवा काय त्यांना सांगाल?
ग्रामीण खेळाडूंसाठीच ही आमची संकल्पना. त्याच त्याचप्रमाणे आमच्या स्पर्धेमध्ये आम्ही त्यांच्यासाठी मित्रत्व एक षटक ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे बरेच खेळाडू आमचे गोलंदाजी करताना आम्हाला दिसले, आढळून आढळून दिसले, चांगलंच योगदान दिलं.
तुम्ही प्रोत्साहित कसं कराल गावातील खेळाडूंना, काय सांगाल प्रोत्साहित होण्यासाठी?
खेळ
कशा प्रकारे खेळ केला पाहिजे किंवा काय आजच्या स्तरावर जाणं?
हा खेळाडू वृत्ती माणसाकडे असल्यानंतर तो खेळाडू आपल्याला इथेच अशाच स्पर्धामध्ये तो वर येतोच, त्यासाठी ही आमची स्पर्धा.
नक्कीच.
प्रीमियर लीग अ, अ, आज चौथं वर्ष. आज जे अ, मित्रत्व क्रीडा मंडळ यांनी आज सलग चौथ्या वर्षी जे अ, स्पर्धा भरवलेली आहे आणि आज अ, स्पर्धा भरून आज अ, विजयी झालेले आमचे अ, प्र- प्रद्योत अव्हेंजर्स हे या यांना मी शुभेच्छा देतो या जिंकल्याबद्दल आणि उपविजेते आमचे अ, श्री- श्रीमती स्पोर्ट्स क्लब यांनाही मी शुभेच्छा देतो. तेव्हा असेच खेळाडू आमचे अ, माडखोल गावात निर्माण व्हावे व लेदर बॉलमध्ये खेळणाऱ्या रणजीपर्यंत पोहोचण्याची अ, त्यांची अ, खेळाडू घडावे ही माझी सर्वात इच्छा आहे.
माडखोल प्रीमियर लीग अ, व पर्व चौथे हे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस आयोजित केलं होतं आणि यामध्ये जवळजवळ आठ संघांनी अ, भाग घेतला होता आणि जवळजवळ आठ संघातनं एकशे चाळीस खेळाडू सहभागी झाले होते. या सर्व खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळ खेळाचं प्रदर्शन दाखवलं आणि यातून मला असं वाटतं की मित्रत्व कला कला क्रीडा मंडळाचे आभार अशासाठी मानतोय की त्यांनी जो मित्रत्व षटक हे अठरा वर्षाखालील अ, जे होतकरू खेळाडू आहेत त्यांच्यासाठी एक षटक ठेवलं होतं की प्रत्येक संघामध्ये एक असं अठरा वर्षाखालील खेळाडू दिलेला, अ, जेणे जास्त जास्तीत जास्त बॉलर दिलेले की असे अठरा वर्षाखालील खेळाडूंना अशा स्प- मोठ्या लीगमध्ये खेळण्याची संधी उपलब्ध आहे आणि त्यांना कुठेतरी या खेळाचं मोठं व्यासपीठ मिळावं यासाठी हा एक उपक्रम होता मी- मित्र मित्रत्व करा कला कला क्रीडा मंडळाचा. मी खरोखर त्यांना ह्याबद्दल शुभेच्छा देतो, त्यांचे आभार पण मानतो आणि ही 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 स्पर्धा यशस्वी पार पार पडली आणि सर्व खेळाडूंनी खिलाडी वृत्तीने या स्पर्धेत स खेळ दाखवून सहभाग अ, दर्शविला आणि उत्कृष्ट प्रकारे खेळाचा अ, खेळ केला. त्याबद्दल मी सर्व खेळाडूंचे तसेच आम- माडखोल गावातील सर्व ग्रामस्थ जेणेकरून प्रत्येक संघाला त्या प्रोत्साहन देत होते आणि जेणेकरून प्रत्येक संघ त्यांच्या प्रोत्साहनाच्या जोरावर जोरावर उत्कृष्ट खेळ करत होता, त्यासाठी मी सर्व ग्रामस्थांचे पण आभार मानतोय. अ, धन्यवाद. पुन्हा एकदा मित्रत्व क- कला क्रीडा मंडळाचे पुन्हा धन्यवाद धन्यवाद मानतोय, कारण अशा प्रकारच्या स्पर्धा त्यांनी अजून पुढे भरवाव्यात. आणि मी माडखोल ग्रामपंचायत माडखोल गावचा सरपंच या नात्याने माडखोल ग्रामपंचायतीच्या वतीने मी त्यांना यापुढे अशा स्पर्धांसाठी अजूनही प्रोत्साहन देत राहील. आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने अजून सह सहकार्य करणे अशी मी त्यांना ग्वाही देतोय. धन्यवाद.
कॅमेरामन अविनाश ठाकूरसह विशाल पित्रे, Kokan live breaking, Sawantwadi. मित्रत्व कला क्रीडा मंडळ माडखोल आयोजित M P L Madkhol premier league भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण आठ संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेचा अंतिम सामना रविवारी सायंकाळी प्रज्योत अँवेजर्स विरुद्ध श्रीमती स्पोर्ट्स यांच्यात रंगला. या सामन्याचे नाणेफेक उपसरपंच शिवाजी परब यांच्या हस्ते झाले. प्रज्योत अँवेजर्स संघाने प्रथम नाणेफेक जिंकून श्रीमती स्पोर्ट्स संघाला प्रथम फलंदाजीचे पाचारण केले. श्रीमती स्पोर्ट्स संघाने नऊ गड्यांच्या मोबदल्यात सहा षटकात पन्नास धावा जमवल्या आणि प्रज्योत अँवेजर्स संघाला एकावन्न धावांचे आव्हान ठेवले. प्रज्योत अँवेजर्स संघाने पाच गड्यांच्या मोबदल्यात चार चेंडू बाकी राखत एम पी एलचा अंतिम सामना जिंकला. या स्पर्धेच्या विजेत्या संघ विजेत्या संघाला रोख पारितोषिक आणि आकर्षक चषक तसेच उपविजेत्या संघालाही रोख पारितोषिक आणि आकर्षक चषक देण्यात आले. तसेच यावेळी विविध उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून रुपेश राऊळ, मित्रत्व षटक नवोदित म्हणून बाबल राऊळ, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून एकनाथ ठाकूर, उत्कृष्ट फलंदाज म्हणून शैलेश माडखोलकर तसेच संपूर्ण स्पर्धेचा मालिकावीर म्हणून विकास महाडेश्वर यांना सरपंच संजय शिरसाट, उपसरपंच शिवाजी परब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. Avinash Thakur, Kokan live breaking, Sawantwadi.